जसं जसं दिवस जात आहेत तसं तसं वातावरण तापत आहे.
आणि लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला आहे. लातूरातील लोक आता भाजपमय व्हायला झालेले आहेत. सरकार आहे, राज्यात देवाभाऊचं सरकार आहे, त्यामुळे निश्चितच लातूरकरांचा कल हा लातूर शहरावर भाजपासाठीच आहे आणि ते विकासासोबत राहणार आहे. कायम जेव्हापासून भारतीय जनता पार्टी सत्तेत आलेली आहे, त्यांचं एकच धोरण राहिलेलं आहे, ते म्हणजे विकास.
खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आपली सत्ता तिथं आली. आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा तसं होईल आपल्याला वाटतं?
माझ्या लाडक्या बहिणींना त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण त्यांचा.
त्यामुळे बा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनंच लातूरची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे. ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणावर समस्या आहे.
विकास जो राहिलेला आहे तो भारतीय जनता पार्टीच करू शकेल. सध्या लातूर महापालिकेची निवडणूक चालू आहे. जसं जसं दिवस जात आहेत तसं तसं वातावरण तापत आहे. प- सत्ताधारी असतील, विरोधक असतील, एकमेकावरती अ, आरोप प्रत्यारोप करत आहेत. आपण प्रभाग क्रमांक सहा मधले जे उमेदवार आहेत आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सध्या काय परिस्थिती लातूरमध्ये त्यांची आहे, त्यांचा प्रचार कसा चालला, या सगळ्या गोष्टीवरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे? आपण डोर टू डोर प्रचार करताय, लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला मिळतो आणि कुठले विकासाचे मुद्दे आपण घेऊन जातात?
निश्चितच आता आमचा प्रचार चालू आहे आणि लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला आहे. लातूरातील लोक आता भाजपमय व्हायला झालेले आहेत आणि आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक सहा हा तर जवळपास सर्व व्यापाऱ्यां <clears throat> व्यापाऱ्यांचा भाग आहे आणि प्रत्येकाचं विकासासोबत राहण्याचं मत आहे. त्यामुळं आम्हाला प्रत्येक ठिकाणातून, व्यापाऱ्यातून, घरातून, गृहिणीतून, माता भगिनीतून सगळ्यांकडून फार उत्तम असा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
असे कुठले मुद्दे लोकांपर्यंत आपण घेऊन जातात की विकास हा करणार आहे, विकास हा झालाय?
स्पेशली आमच्या प्रभागाचं जर पाहायला गेलं तर लातूराची आन बान शान असलेली गोलाई ही लातूर बा आमच्या प्रभागात येते आणि गोलाईतला एकच सर्वांचा प्रश्न आहे किंवा त्यांची अडचण म्हणता येईल आपल्याला, ती म्हणजे अतिक्रमण. आणि अतिक्रमण आणि ट्रॅफिक हे फार मोठी समस्या आहे. लातूर शहरातील प्रत्येक घरातील आमची माता भगिनी खरेदीसाठी गोलाईमध्ये येते व त्यांना ज्या काही अडचणींना ट्रॅफिकचा, अतिक्रमणाचा सामना करावा लागतो, निश्चितप्रमाणे आम्ही महानगरपालिकेच्या अंतर्गत अतिक्रमण तिथून काढून त्यांना गंज गोलाईला मोकळे करणार.
मागच्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीची सुद्धा अडीच वर्ष सत्ता होती, काँग्रेसची सुद्धा सत्ता होती, त्यावेळेस न्याय देऊ शकलं नाही का आपला पक्ष?
नाही, निश्चितच भारतीय जनता पार्टीची जेव्हा सत्ता होती, सुरुवातीला महापौर भारतीय जनता पार्टीचा होता, तेव्हाच लातूरात लक्षणीय काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे. जसं की आता आमच्या प्रभागात शौचालयाची फार मोठी अडचण होती, ती दूर झालेली आहे. अतिक्रमणाचा पण विषय तेव्हा केलेला होता, परंतु नंतर ते सत्तांतर झालं व पुन्हा त्या सर्व अडचणी उद्भवलेल्या आहेत. भविष्यात आम्ही त्या सर्व सतरासारख्याच सर्व अडचणी दूर करू.
काल आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अ, चव्हाणजी इथं आले होते आणि त्यांनी जे वक्तव्य केलं, आज लातूरमध्ये खरं तर त्याचे पडसाद उमटायला लागलेत. उद्या काँग्रेसच्या वतीनं, सामान्य नागरिकाच्या वतीनं लातूर बंदची सुद्धा हाक देण्यात आली आहे. काय सांगाल?
अ, निश्चितच आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब हे लातूरकरांसाठी किंवा आमच्यासाठी एक प्रेरणा प्रेरणास्थान आहेत आणि काल जे प्रदेशाध्यक्षांनी बोलले, खरं तर अ, त्याच्यावर बोलण्याएवढी आमची कोणाची उंची उंची नाही आहे, ते प्रदेशाध्यक्ष आहेत. परंतु आज त्यांनी दिलगिरी व्यक्त करून लातूरकरांची माफी मागितलेली आहे असं मला कळतंय.
बरं. अ, सध्या आप लातूरमध्ये निष्ठावंताचं एक पॅनल झालेलं आहे भारतीय जनता पार्टीचं, त्याचा परिणाम आपल्या पक्षावर होईल?
अ, तसं काही अ, सध्या तरी दिसत नाही आहे. कारण की लातूरातली जनता हुशार आहे. लातूरातली जनता विकासाच्या सोबत आहे. आज तुम्ही म दिलेलं मत वाया जाणार नाही याची प्रत्येकाला काळजी आहे. आणि केंद्रात अ, नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यात देवाभाऊचं सरकार आहे. त्यामुळे निश्चितच लातूरकरांचा कल हा लातूर शहरावर भाजपासाठीच आहे आणि ते विकासासोबत राहणार आहे.
अ, लोकांनी गौरव कातवटे किंवा भारतीय जनता पार्टीलाच का मतदान केलं पाहिजे?
भारतीय जनता पार्टी कायम जेव्हापासून भारतीय जनता पार्टी सत्तेत आलेली आहे, त्यांचं एकच धोरण राहिलेलं आहे, ते म्हणजे विकास. आणि आज आपण डोळ्यांना पाहू शकतो की मागील दहा वर्षामध्ये एक हजार कामं आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरात झालेले सांगू शकतो. त्यामुळं आणि ते कामं दिसणारे आहेत, लोकांनी अनुभवलेले आहेत, मोठे मोठे रस्ते झालेले आहेत, अ, मोठे मोठे कॉलेजेस आहेत, प्रत्येक क्षेत्रात भारतीय जनता पार्टीचं योगदान राहिलेलं ते आपण अनुभवतोय. त्यामुळंच भारतीय जनता पार्टीला लोकांनी मतदान करावं असं मला वाटतं.
आज राजकारणाचा स्तर खालावतोय असं आपल्याला वाटत नाही?
अ, निश्चितच काही काही ठिकाणी तसं होत आहे. परंतु लातूर अ, चं राजकारण आणि लातूरची संस्कृती जपत लातूरचे राजकारणातले आमचे जे काही ज्येष्ठ नेते आहेत ते सर्वजण तो एक अ, समतोल राखूनच लातूरचं राजकारण करतात असं मला वाटतंय.
हं. हं. ताई काय सांगाल, अ, आपल्या प्रभागाचा तर विषय आहे, परंतु लातूरमध्ये महिला सुरक्षित आहेत असं आपल्याला वाटतं?
अ, अ, लातूरमधील महिलांचा प्रश्न, आम्ही जे बीजेपीचा जो अजेंडा घेऊन येतोय त्याच्यामध्ये सुरक्षित लातूर आणि स्वच्छ लातूर हे आमचं पहिलं घोषवाक्य. तर सुरक्षितेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी आम्ही सांगतोय की भारतीय जनता पक्षाला आम्हाला जर संधी दिली तर आम्ही एक मोठा मॅप किंवा रोड प्लॅन घेऊन येतोय आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करणार आहोत.
लाडक्या बहिणीने आपल्याला विधानसभेच्या वेळेस खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आपली सत्ता तिथं आली. आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा तसं होईल आपल्याला वाटतं?
आम्ही पूर्ण म्हणजे प्रचार फेरी आमची पहिली संपलेली आहे. आम्ही डोर टू डोर गेलेलो आहोत आणि अतिशय उत्कृष्ट आणि प्रचंड रिस्पॉन्स आहे. कुठल्याही गृहिणीला जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा तिला मी लाडकी बहीण आहे देवाभाऊंची हे सांगताना खूप आनंद वाटतो. आणि मला वाटतं की हे जे आहे एक कनेक्ट भारतीय जनता पक्षाचा आणि महिलांचा, तो इनसेपरेबल आहे.
परंतु विरोधक असं म्हणतायत की ही जी लाडकी बहीण आहे फक्त निवडणुकीपुरती आहे. निवडणूक झाली की योजना बंद होणार.
हे असं लोकसभेच्या वेळेसही म्हटले होते, विधानसभेच्या वेळेसही म्हणले होते, महानगरपालिकेच्या वेळेसही त्यांनी तेच म्हणतायत. पण कितीतरी वेळा म्हणजे देवेंद्र भाऊंनी सांगितलेलं आहे की ही स्कीम पुढची पाच वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार असेपर्यंत चालू राहणार आहे. ही ग्वाही देवाभाऊंनी दिलेली आहे आणि आम्ही पण देतो की जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत ही स्कीम चालू राहील. भलेही विरोधकांनी ती बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले किंवा कितीही अपप्रचार केला तर माझ्या लाडक्या बहिणींना त्याचा काहीही परिणाम होणार नाही, कारण त्यांचा देवाभाऊंवर आणि भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे.
आतापर्यंत लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला साथ दिली आहे. आता आपण बहीण म्हणून तिथं जात आहात, तर लाडकी बहीण लाडक्या बहिणीला साथ देईल का?
अगदी देणार, खात्रीने देणार, कारण आम्हाला त्यांचा जो उत्स्फूर्त रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे, तो म्हणजे मन भारावून टाकणार आहे. आणि पन्नास टक्के आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करतोय, त्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले प्रश्न. कारण मी समाजकारणातून राजकारणात आलेली आहे. मला एका गृहिणीला, एका स्त्रीला काय अडचणी असू शकतात याची पूर्ण जाणीव आहे आणि त्या प्रश्नांना आम्ही नगरपालिकेत नेणार आहे, तिथं आवाज उंचवणार आहे. त्याच्या आमच्या नगरपालिकेच्या मार्फत जे देवाभाऊ किंवा केंद्र सरकार मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या आम्हाला वन टू वन बोलू शकतात, भेटू शकतात. त्यामुळे त्यांना खूप आनंद आहे. आम्हाला खात्री आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाचा पूर्ण सत्तर प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचीच विजयी घोडदौड चालू राहणार आहे आणि त्या भरघोस मतांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करणार आहेत, विजयी करणार आहेत.
भैया, एक प्रश्न मला पडला आहे की काँग्रेसचे नेते असं म्हणतायत की भारतीय जनता पार्टीकडं आश्वासक चेहरा नाही, त्याच्यामुळे हे पूर्ण शहरामध्ये फक्त कमळाचं बॅनर लावतायत. आपल्या नेत्यांमधला जो नाराजीचा सूर होता तो मिटलाय?
कसं आहे, विरोधक आहेत, बोलणारच आहेत. आश्वासक हा चेहरा एखादा असू शकतो. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वच नेते चर चेहरे हे कॉन्फिडेन्शियल आहेत, आश्वासक आहेत आणि भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांची पार्टी आहे. त्याच्यामुळं माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचा चेहरा हा आमचा बूथ प्रमुख आहे. बूथ प्रमुखापासून भारतीय जनता पार्टी वरती जाते, वरतून खाली पाहत नाही. त्यामुळं विरोधक आहेत ते बोलणारच आहेत.
बरं, लातूरची जी अस्मिता आहे ते भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जपण्याचं काम केलंय का?
भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत लातूरची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे. अनेक कामं नवीन नवीन, जसं मराठवाडा रेल्वे बोगीसारखा मोठा प्रकल्प भारतीय जनता पार्टीनं या लातूरला दिला. काँग्रेसनं भेलचं गाजर लातूरकरांना अनेक वर्ष दिलं, तो झाला नाही, पूर्णत्वास गेला नाही. किती टर्म मुख्यमंत्री होते, मंत्री होते काँग्रेसचे नेते, तरी त्यांनी असा एखादा मोठा प्रकल्प लातूरला लातूरकरांना दिलेला नाही. त्यामुळे बा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनंच लातूरची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे.
बरं, येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर भारतीय जनता पार्टीचं काय विजन असणार आहे लातूरसाठी?
येणाऱ्या काळामध्ये सत्ता तर आमचीच येणार आहे. भारतीय केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे. भरभरून निधी देवाभाऊ आम्हाला येणाऱ्या काळात देणार पाठवणार आहेत लातूरकरांसाठी. ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणावर समस्या आहे. मार्केटमध्ये पार्किंग स्टोरेज स्टोरेज बिल्डिंग उभा करण्याचा देखील आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. अनेक म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत जेणेकरून की आपलं आरोग्य ह्याचा विषय आहे, इमारतीचा विषय आहे, आरोग्य दवाखान्याचा विषय आहे. परत महानगरपालिका अंतर्गत अनेक योजना, नवीन नवीन योजना येणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देवाभाऊ आम्हाला भरभरून असा निधी भारतीय जनता पार्टी खेचून आणणार आहे.
आपण पाहिलं की अ, राज्यात आणि केंद्रात अ, भारतीय जनता पार्टीचीच सत्ता असल्यामुळं अ, विकास जो राहिलेला आहे तो भारतीय जनता पार्टीच करू शकेल आणि येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला जे मतदान आहे, मतदान रूपी आशीर्वाद अ, मतदार कसे देणार आहेत याकडे आपलं बघण्याचं अ, बघावं लागेल आपल्याला. Ramesh Shinde, news Loknayak, Latur.